नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. सध्याचा जो अतिशय ज्याला म्हणू आपण हॉट सब्जेक्ट जो तापलेला आहे अशा विषयावर आपण हा व्हिडिओ करतोय. खरं तर प्रत्येक निवडणुकीनंतर हा विषय तापतो आणि विशेषतः विरोधक हा विषय तापवत असतात. विरोधक याच्यामध्ये केवळ मला महायुती, महाआघाडी अशा कुठलंही पॉइंट आउट करायचं नाही, तर प्रत्येक वेळी जे विरोधक हरतात किंवा कमी जागा येतात ते हा मुद्दा नेहमी उचलत असतात. ईव्हीएम आणि ईव्हीएमचा घोटाळा या संदर्भात आपण हा व्हिडिओ करतोय. खरं तर ईव्हीएमवर मतदान ही कन्सेप्ट किंवा ही संकल्पना जी आणली ती काँग्रेसच्या कारकिर्दीमध्ये आणली गेली. त्यांच्या कारकिर्दीमध्ये यावर निवडणुका झाल्या आणि जेव्हा त्या निवडणुका झाल्या जिंकले काँग्रेस, राष्ट्रवादी म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि बाकी भारतामध्ये. जेव्हा आपण महाराष्ट्राचा विचार केला तर नगरपालिकांच्या निवडणुका त्याच ईव्हीएम मशीनवर झाल्या आणि त्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादी आणि काँग्रेस मोठ्या प्रमाणात त्यावेळी जिंकले. आणि त्यावेळी भारतीय जनता पक्षाने ईव्हीएम मशीन हे चुकीचं आहे, ह्याच्यात मतदान घेणं चुकीचं आहे, याच्यामध्ये फ्रॉड आहे, घोटाळे होतात, अशा पद्धतीची हाकाटी पिटायला सुरुवात केली होती. 2009 मधली इलेक्शन ही या पद्धतीची होती आणि मग 14 सालापासून ते आज 24 सालापर्यंत ज्या 3 निवडणुका झाल्या आणि त्या अंतर्गत ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या सगळ्या भारतीय जनता पक्षाने जिंकलेल्या आपण पाहतोय. आणि त्या सगळ्या निवडणुकांनंतर काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा इंडिया INDIA आघाडीची जी मंडळी आहेत ती सगळीच पक्ष जे आहेत ते ईव्हीएम संदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. त्याचबरोबर प्रांताप्रांतात म्हणजे राज्याराज्यामध्ये जो पक्ष पराभूत होतो तो कायम ईव्हीएमच्या संदर्भात बोलतो. नुकती लोकसभेची निवडणूक झाली आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात यश मिळालं, त्यावेळी ईव्हीएमचा मुद्दा आलेला नव्हता. मात्र आता पुन्हा एकदा ईव्हीएमचा मुद्दा आलेला आहे आणि त्यामागे अतिशय चांगलं लॉजिक, अर्थात त्याशिवाय ईव्हीएमचा मुद्दा समोर येणार नाही, त्यामुळे ते लॉजिकही मांडलं जातं. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी कराडमध्ये असं सांगितलं की एक राज्य देऊन टाकायचं आणि दुसरं त्या बदल्यात मोठं राज्य असेल ते आपल्या ताब्यात ईव्हीएमच्या अंतर्गत घ्यायचं, अशा प्रकार म्हणजे हरियाणा देऊन टाकायचं आणि महाराष्ट्र ताब्यात ठेवायचं, अशा प्रकारचा डाव असू शकतो आणि भारतीय जनता पक्ष त्या पद्धतीने करते. हे लॉजिक बरोबर आहे, हा तर्क अगदी बरोबर आहे आणि ईव्हीएमच्या अनुषंगाने प्रश्नचिन्ह जेव्हा जेव्हा उपस्थित होतात तेव्हा तेव्हा हे बोललं जातं. आता ईव्हीएमच्या संदर्भामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल जो असतो तो राजकीय पक्षांपेक्षा सुद्धा निवडणूक आयोगाचा आहे. आणि निवडणूक आयोगाने भारतीय जनता पक्षापासून ते आजपर्यंत, म्हणजे भारतीय जनता पक्ष विरोधात होता तेव्हापासून आज तो सत्तेत आहे आणि त्यावेळी जो पक्ष सत्तेत होता तो आज विरोधक आहे, तेव्हापासून दरवेळा असं सांगितलंय की यामधले चुका ज्या आहेत किंवा ते हॅक करता येतं, त्याच्यामध्ये गोंधळ करता येतो, हे सिद्ध करा, आपण त्याच्यावरच्या निवडणुका त्या इलेक्ट्रॉनिक मशीनवरच्या निवडणुका घेणं बंद करूया. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस तेव्हा एक होतं, म्हणजे शरद पवार यांचं राष्ट्रवादी काँग्रेस आणि अरविंद केजरीवाल यांचा आप पक्ष यांनीच फक्त ते आव्हान स्वीकारलं होतं आणि त्याच्यामध्ये ते अयशस्वी ठरले होते. मात्र त्यांनी आव्हान स्वीकारलं होतं, त्या बाबतीत दाद मागितली होती. आता ह्या निवडणुकीनंतर म्हणजे विधानसभेच्या महाराष्ट्रातल्या निवडणुकीनंतर अनेक विरोधी पक्षांनी जेव्हा कोर्टामध्ये या संदर्भात दाद मागितली तेव्हा कोर्टाने असं सांगितलंय की तुम्ही दरवेळा निवडणुकीनंतर हे रडगाणं रडत असता, याला अर्थ नाही, याला काही तात्विक गोष्टीतून काही विषय नाही आहेत. लोकसभेच्या निवडणुकांनंतर ज्या याचिका केल्या त्या संदर्भात सुनावणी झाली आणि आत्ता ते निकाल या विधानसभेच्या नंतर आलेले आहेत, कोर्टाचे निकाल. साहजिकच नक्की ईव्हीएम मध्ये घोटाळा केले जातात म्हणजे काय, हा एक मुद्दा आहे. खरं तर बॅलेट पेपरवर म्हणजे कागदावर जे मतदान व्हायचं त्यावेळा घोटाळे होत नव्हते का, असाही खरं तर त्याच्याबरोबर लागून येणारा प्रश्न आहे. त्यावेळी पण मतदान केंद्र जी होती ती अख्खीच्या अख्खी कोणतरी एकच माणूस सगळ्या मतपत्रिकांवर शिक्के मारायचा, अशा घटना बऱ्याच वेळा घडल्या. खरं तर या संदर्भातलं अतिशय ज्यांना इतिहास बघायचा आहे, स्वर्गीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संसदेमध्ये भाषण आहे आणि त्यांनी पहिल्या इलेक्शन नंतर दुसऱ्या इलेक्शन नंतर ते भाषण केलेलं आहे लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांनंतर, आणि त्यांनी तपशील दिला आहे की कुठल्या कुठल्या मतदान केंद्रांवर कुठे कुठे अशा मतपेट्या पळवल्या गेल्यात, खोटं चुकीचं किंवा एक गठ्ठा मतदान केलेलं आहे आणि संसदेतल्या त्यांच्या भाषणाचा तो दाखला आहे. म्हणजे हे पळवापळवी आणि मतं एकाची दुसऱ्यांनी पळवणं हा काही आत्ताचाच विषय असा नाही, तर हा पहिल्या निवडणुकीपासून सुरू असलेला विषय आहे. खरं तर निवडणूक आयोगाने याकडे अतिशय बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. आता मुद्दा आपण ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने घेऊया की मोठ्या प्रमाणात मताधिक्याने मंडळी विजयी झालेली आहेत असं एकूण दिसतंय. मतांचा टक्का सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेला दिसतोय आणि हे कशामुळे झालेलं असावं आपण पाहतोय. जर काही मताचा टक्का वाढलाय तर साहजिकच मतदानाची संख्या, मतदारांनी जास्तीत जास्त मतदान केलंय आणि त्याची कारण आपण वेगळ्या परत स्वतंत्र एक व्हिडिओ करूया, त्याच्यामध्ये असतील की का मतदान वाढलं, त्यामध्ये लाडकी बहीण हा विषय आहे. आपण विचार जर काही केला तर जवळपास 2 कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणी या पात्र ठरल्या होत्या आणि 1.5-1.75 कोटी बहिणींनी जरी मतदान केलं असेल तरी तो तेवढा टक्का वाढला असं आपल्याला दिसतं. 0.03% मतदान म्हणजे जवळपास 3 लाखाच्या वर मतदान होत होतं मागच्या इलेक्शनमध्ये. जर 5% मतं फिरली असतील तर तो मताचा व्हॉल्यूम खूप मोठा होतो.
अर्थात याबाबत सुद्धा पूर्ण बारकाईने माहिती घेऊनच काम केलं पाहिजे आणि त्याच्याकरता शरद पवार यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने की मी या ईव्हीएमच्या संदर्भात आत्ता काही बोलणार नाही, कायदेशीर एक वकिलांची टीम तयार करेन, फ्रॉड काय होतात तांत्रिक गोष्टीची एक टीम असेल आणि त्यानंतर मी त्यावर भाष्य करीन. मला वाटतं हे सगळ्यात संयुक्तिक त्यांनी जी मॅच्युअर्ड प्रतिक्रिया दिली ती अतिशय योग्य प्रतिक्रिया आहे त्यांची असं म्हणावं लागेल. अर्थात तरीसुद्धा पुन्हा मनात संशय सगळ्यांच्याच राहतो की इतक्या मोठ्या मतांनी ही मंडळी जिंकली कशी? एकाच ठिकाणी काही ठिकाणी असं आहे की 2च किंवा 3च मतं एकाला पडलीत आणि 300-300 मतं एकाला पडलीत, ह्याच्यामध्ये काय? तर मुद्दा साफ आहे, मतदान ईव्हीएम मशीनमध्ये प्रॉब्लेम नाही आहे. तर मतं जर काही एकाच व्यक्तीने एकाच माणसाला केलं असेल तर ते प्रूव्ह कधीच होऊ शकणार नाही, कारण तुम्ही चिठ्ठ्या मोजल्या तरी त्या तेवढ्याच येणार आहे. माणसं नाही आहेत आणि तिथे मतदान झालंय हे सिद्ध करावं लागेल. ईव्हीएम मशीन चुकीचं आहे किंवा ईव्हीएम मशीन सेट केलंय असं म्हणणं अवघड जाणार आहे असं वाटतंय. थोडक्यात मतदार तिथे नसताना त्यांच्या नावावर मतं किती पडलीत हे शोधणं खरं सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे असं वाटतंय. अर्थात याचिका असीम सरोदे आणि मंडळी करणार आहेत, ती दाखल होईल, त्याच्यावर कायदे तज्ज्ञ विचार करतील, तपासणी होईल, अहवाल येतील आणि त्यामध्ये 5 वर्ष निघून जातील. मला असं वाटत नाही की त्याचा निकाल लगेच 4-6 महिन्यात 8 महिन्यात लागू शकेल. त्यामुळे हा प्रश्न पुन्हा एकदा पेंडिंगमध्येच राहणार आहे. म्हणजे त्याच्यावर दाद मागितली जाईल, पण त्याची ती दाद फिर्यादीमध्ये घेऊन त्याच्यावर सुनावणी होऊन त्याच्यावर निकाल कधी मिळेल हा प्रश्न खूप अवघड होत राहणार आहे. ईव्हीएम मशीन या संदर्भामध्ये अधिक काटेकोरपणे काहीतरी नियंत्रण असणारं, त्याच्यावर लक्ष ठेवलं जाणारं अशी एक यंत्रणा उभी करणं हाच त्याच्यावरचा मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. शरद पवारांनी नेमकं त्याच्यावर बोट ठेवलेलं आहे आणि मतदान खरोखर तेवढं झालेलं हे दिसणार आहे. ईव्हीएम मशीन चुकीचं नाही हे पण कदाचित सिद्ध होईल, माहीत नाही मला, पण सिद्ध होईल. मतदान जर मतदार नसताना त्याच्या नावावर मतदान झालंय ते हुडकून काढणं आता महत्त्वाचं राहणार आहे आणि हा सगळ्यात मोठा निर्णायक आणि महत्त्वाचा मुद्दा विरोधी पक्षाच्या दृष्टीने राहणार आहे. त्यामुळे ईव्हीएम पॅटर्न हा काय आहे, कसा आहे याच्या संदर्भात अधिक माहिती जेव्हा अहवाल येईल त्यावेळा कळेल. मात्र आज तरी पुन्हा एकदा ईव्हीएम त्यावरच होणारं मतदान हा प्रश्नचिन्हांकितच भाग आहे आणि हा लवकरात लवकर उलगडावा आणि देशातल्या सगळ्याच मतदारांना निवडणूक आयोगाने आश्वस्त करावं एवढंच आपल्याला आज म्हणता येईल. हा भाग कसा वाटला आम्हाला कळवा. आपल्या प्रतिक्रियांच्या प्रतीक्षेत आम्ही नक्कीच आहोत. वाट पाहतोय पुढच्या एका व्हिडिओची. तोपर्यंत धन्यवाद.